हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवसेनाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजच्या आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज मंगळवार दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस, शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसू अयन दक्षिण ऋतू वर्षा मास श्रावण पक्ष शुक्ल तिथी. मित्रांनो, आजची एकादशी तिथी आहे. दुपारी एक वाजून तेरा मिनिटांतर द्वादशी तिथीला सुरुवात होईल. वार मंगळवार आहे. नक्षत्र मित्रांनो आजचे ज्येष्ठा नक्षत्र आहे. सकाळी अकरा वाजून तेवीस मिनिटांनंतर मूळ नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो ऐंद्र योग आहे. सकाळी सात वाजून चोवीस मिनिटांनंतर वैधृती योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो वैष्टीकरण आहे, विष्टी. दुपारी एक वाजून तेरा मिनिटांनंतर भवकरणाला सुरुवात होईल आणि मध्यरात्री एक वाजून पंचेचाळीस मिनिटांनंतर बालवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य कर्क राशीत असेल, चंद्र वृश्चिक राशीत, गुरु मिथुन राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी सहा वाजून अठरा मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सात वाजून अकरा मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा छोटासा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हर ओम शिव शिव शंभो रात्नय प्रवर्तमानसद् भ्रमणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पाती जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देश व्यावहारिक चांद्रमाणे शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभादी षष्ठी संवत्सरामध्ये विश्वासू नाम संवत्सरे दक्षिणायने वर्षा ऋतू श्रावण मासे शुक्ल पक्षे भौम वासरे ज्येष्ठा नक्षत्रे ऐंद्र योगे विष्टी करणे एकादशी शुभती तो वीरगोत्रात उत्पन्न विकडाप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी सात वाजून चोवीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक सात, आठ, नऊ, दहा, चौदा आणि सतरा. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आहे दिनांक सहा आणि चौदा. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक दहा, अकरा आणि वीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक दहा, अकरा, चौदा आणि वीस. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सहा, नऊ, दहा, चौदा आणि वीस. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सहा, नऊ, अकरा, चौदा आणि वीस. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सात, अकरा आणि पंधरा. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक दहा, अकरा आणि चौदा आणि वीस. मित्रांनो, यामध्ये आपण भगवान शिवाच्या आणि भगवान विष्णूच्या अवतारांची किंवा शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा विधिवत करू शकता पंडिताच्या माध्यमातून देवकाळामध्ये. घरी करा किंवा मंदिरामध्ये करा. घरी करणार असेल तर शिवलिंगासाठी काही नियम वेगळे आहेत मित्रांनो, ते पंडितामार्फत आपण जाणून घ्यावेत. आणि महत्त्वाचा नियम असा की प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून आपल्याला संबंधित देवतांच्या मूर्तीवर संबंधित देवतांचा अभिषेक घ्यावा लागतो मित्रांनो. अन्यथा अशा प्राणप्रतिष्ठित मूर्ती देखील खंडित मानले जाऊन त्यांचे विसर्जन करावं लागते मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास वा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही, विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा वेगळा यापेक्षा प्रयत्न करू नये, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगात इतर काही महत्त्वाची जी बाहेर माहिती दिलेली आहे ते आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये पुत्रदा एकादशी आहे. पुत्रप्राप्तीच्या उभयंतांनी हे व्रत केल्यास मनोभावे श्रद्धा ठेवून तर नक्कीच पुत्राची प्राप्ती होते असे आपल्या धर्मग्रंथात सांगितलेले आहे मित्रांनो. प्रारब्धामध्ये कुठेतरी याची चाहूल असायला हवी मित्रांनो. दुपारी एक वाजून तेरा मिनिटांपर्यंत भद्रा योग आहे. या भद्रा योगाचा स्वामी राहू असल्यामुळे महत्वाची कामे शक्यतो आपण या वेळेपर्यंत करू नका. विशेष कामे इतर वेळेत करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त करता येईल. या वेळेनंतर घबाड योग सुरू होत आहे. हा घबाड योग अत्यंत शुभ योग आहे. यामध्ये आपल्याला प्रत्येक कामाचा मोबदला मिळतो, त्याचा जे काही फलित आहे ते फलित तुम्हाला द्विगुणित द्विगुणित सुद्धा मिळू शकतं मित्रांनो. द्वादशी श्राद्ध कर्म आहे. आपले आई किंवा वडील या तिथीवर आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळातच करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर आहे मित्रांनो, त्यामुळे आपल्याला नव्याने काय होम यज्ञ सुरू करायचे असेल तर आपण करू शकता. फक्त पुढे जाऊन ते बंद पडू नये याची काळजी घ्या, अन्यथा आपल्याला दोष लागू शकतो. आणि रेग्युलर जे आपण ते करतायत ते केव्हाही करू शकता. राहुकाळ दुपारी तीन ते साडेचार वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांना बिघडवतो मित्रांनो. त्यामुळे आपण शक्यतो या दीड तासाच्या काळात महत्वाची किंवा विशेष अशी कामे करू नये. जे रेग्युलर आहे ती ठीक आहे मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.